आज गेल्या महिनाभरापासून मी स्वतः महाराष्ट्राचा दौरा करतोय. तब्बल 20 जिल्ह्यांचा दौरा करून मी आज भोकरदनमध्ये आलेलो आहे. आज या परिसरामध्ये मी शेतकऱ्यांच्या भेटीगाठी घेतोय. आम्ही ठिकठिकाणी मेळावे घेऊन शेतकऱ्यांना उद्युक्त करतोय लढण्यासाठी, भांडण्यासाठी. आणि एखादी लढाई मोठी लढायची असेल तर सैन्याची मानसिकता तयार करावी लागते, किंबहुना युद्धासाठी सैन्य तयार करावं लागतं. तर हे सैन्य तयार करण्याचं काम सुरू आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी या महाराष्ट्रात भूतो न भविष्यती असं आंदोलन उभं राहील. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की शेतकऱ्यांना एकजूट व्हा आपल्या हक्कासाठी. आम्ही काही भीक मागत नाही आहोत सरकारकडं, तर आम्ही हक्काची कर्जमुक्ती मागतोय, कारण सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालेलं आहे आणि आमच्यावर कर्ज झालं हे तुमच्या धोरणाचा परिणाम आहे. त्यामुळे आम्हाला कर्जमुक्त करणं ही सरकारची जबाबदारी आहे. 6.5 लाख कोटीचं कर्ज उद्योगपतींचं जर केंद्र सरकार राईट ऑफ करू शकतं तर शेतकऱ्यांचा उद्योग तोट्यात गेला, मग आमचं कर्ज सरकार माफ का करू शकत नाही, हा सरकारला आमचा प्रश्न आहे. दिलेलं आश्वासन पाळत सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 3000 रुपये भाव फरक दिला पाहिजे, तो शब्द सरकारने दिला होता. आणि हक्काचा पीक विमा दिला पाहिजे. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही त्यांना पीक विमा मिळाला नाही. आणि अनेक ठिकाणी बोगस शेतकरी दाखवून अधिकारी कर्मचाऱ्यांनी विमा कंपनीकडून आणि सरकारकडून नुकसान भरपाई लाटलेली, त्या अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आहे. जंगली जनावरांचा आम्हाला प्रचंड त्रास होतो शेती पिकांना, तर त्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या, शेतमजुरांना विमा सुरक्षा द्या, अशा अनेक मागण्या घेऊन आणि अवकाळी पावसाने जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई द्या, पीक कर्ज पेरणीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या हातात पडलं पाहिजे, अशा सगळ्या मागण्या घेऊन हे आंदोलन आम्ही करतो आहे. सरकारने जर का दखल घेतली नाही तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या असंतोषाचा आगडोंब उसळल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने लक्षात ठेवावं.